माझे नाव रिया रवींद्र सुतार. मी आता सातवी दुगडी मध्ये शिकत असून मी तुम्हाला आज एक कथा सांगणार आहे. त्या कथेचे नाव आहे शर्यत. पाडवाहून निस्त 4 दिवस झालं होतं अन आता सगळ्यासनी डोळं लागलं होतं येणाऱ्या पुनवचं. कारण येणारी पुनव म्हणजे गावच्या भैरोबाच्या जत्रेचा दिस. मला सुधीक कवा एकदा जत्रा येत्या असं झालतं. मी अक्काला बळणच विचारायचे, अक्का जत्रा कवाय ग? अक्का फणकारूनच म्हणायची, सारखं काय विचारतीस, मराठीत सांगितलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू, येणाऱ्या पुनवला आणि पुण्यांदा विचारलंस तर याद राख. शेंबडी पोरं सुधीक आपल्या चड्ड्या आवरीत जत्राच्या तयारीला लागली होती. माघार निसण्या नया मुराळी कवाच धाडलं होतं. हळूहळू समद गाव पाहुणं पायांनी भरायला लागलं होतं. पण कमळी मातुर काळजी दिसत होती, कारण तिची लेक जत्रेला येणार होती पण पुण्यांदा नांदाई जाणार नव्हती, कारण तिच्या जावायाला चीन पाहिजे होती. ही तर कमळीलाच खायला आण नाही आणि जावायला चेन कुठनं आणणार? सावकारानं सुधी कर्ज भागीव म्हणून तगादा लावला होता. कमळी तशा मोठ्या हिमतीची, सुखानं संसार चालला होता. पण अचानक धन्यानं हंतरून धरलं. कमळीचं अवसान गळून पडलं. कमळीचं अवसान गळून पडलं. धन्याचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं, पण पैका कुठनं आणणार? एकीकडं कपाळाचा टिळा आणि दुसरीकडं पोटचा गोळा. कमळीला आता काय बी सुधरत नव्हतं. येण्या जाणाऱ्या बायका कमळीला विचारायच्या, कमळे शेवंतीचं कसं व्हायचं ग? लेकीच्या काळजीनं काळी चळा चळा कापत होतं. कमळीची इस्टेट काय, कासराभर वावर आणि एक बैलजोडी. शेवटी लेकीसाठी आणि नवऱ्यासाठी काळजावर दगड ठेवून कमळीनं बैल ऐकायचा निर्णय घेतला. एका शेतकऱ्यासाठी त्याची बैल काय असत्यात ती त्या शेतकऱ्यालाच विचारा. पण सगळी सोंग आणता येत्यात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. कमळीचा इरादा पक्का झाला, उद्या वडगावच्या बाजारात जाऊन बैल ऐकायचा, कारण समोर दिसत होता लेकीचा संसार आणि घरधनी. तांबडं फुटलं, दिस उजाडला. कमळी भरा भरा आवरायला लागली होती, कारण बैल घेऊन बाजाराला जायच होतं. तवर कानावर आवाज आला, गावच्या जत्रेनिमित्त बैलगाडी शर्यती ठेवल्या होत्या आणि बक्षीस होतं 50,000 रोख आणि मानाचं कड.
कमळीच्या डोक्यात वेगळाच विचार आला. कमळीनं शर्यतीत भाग घ्यायचं ठरवलं. कमळी शर्यतीत भाग घेत्या हे समद्या गावभर झालं. कोण काय म्हणतंय तर कोण काय. कमळीला आता कशाचीच पर्वा नव्हती. सावकारानं पण शर्यतीत भाग घेतला होता. आज पातूर सावकाराच्या बैलांनी पहिला नंबर कधीच सोडला नव्हता. कुठं कमळीची बैल आणि कुठं सावकाराची बैल. सावकाराच्या बैलासनी रोज खुराक असायचा. ही तर कमळीलाच खायला आण नाही आणि बैलासनी कुठनं आणणार. पण कमळी रोज बैलासनी कुरवाळायची आणि म्हणायची, लेकरांनो या प्रेमाशिवाय तुम्हाला द्यायला माझ्याकडं काय बी नाही. आणि बैलांच्या अंगात 10 हातीचं बळ यायचं. शर्यतीचा दिस उजाडला. कमळी भैरूबाच्या देवळात गेली, गुडघा टिकून पाया पडली आणि म्हणाली, तूच लाज राख तुझ्या भक्ताची, भैरूबाच्या नावानं चांग भलं, भैरूबाच्या नावानं चांग भलं म्हणत कमळी देवळातनं बाहेर आली. सावकारानं बंदुकीचा बार काढला तशी शर्यत सुरू झाली. सावकारची बैल सुसाट पळत होती, कमळीची बैल जीवाचं रान करत होती. एका टप्प्यावर सावकारची गाडी मागं पडली, कमळीची गाडी पुढे गेली. पण हे काय सावकारच्या माणसांनी बघितलं नाही. त्यांनी तोटा आणला आणि कमळीच्या गाडीवर टाकला. बैल बितरली, कमळी गाडीतनं खाली पडली, सावकारची गाडी पुढे निघून गेली. पुढे जाणाऱ्या गाडीसोबत कमळीला दिसत होतं आपलं स्वप्न, आपली लेक आणि आपला नवरा. तशी कमळी कडाडली, अरे पळा पळा माझ्या लेकरांनो, आण हाय तुम्हाला तुमच्या मालकिनीची. अरे पळा पळा, लाज राखा तुमच्या मालकिनीची. तशी कमळी तिथंच आणि बैला घेऊन गाडी सुसाट पळत होती वाऱ्याला मागं टाकून, कारण आपल्या मालकिनीसाठी, तिच्यावरच्या प्रेमासाठी. पुन्हा एकदा सावकारची गाडी मागं पडली, फटकं उधळायला लागलं, शिट्ट्या वाजायला लागल्या. अखेर कमळीच्या बैलांनी शर्यत जिंकली होती. कमळीच्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं, बैलांच्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. ही शर्यत फक्त बैलांमध्ये नव्हती, तर ही शर्यत होती प्रेम आणि पैसा यातली, जिद्द अहंकार यातली. प्रेम जिंकलं होतं, अहंकार हरला होता. शर्यत संपली. धन्यवाद.
मी कुमारी तनिष्का उमेश पाटील, श्री वारणा विद्यालयाची विद्यार्थिनी, आज आपल्यासमोर माझी एक छोटीशी कथा सादर करत आहे. माझ्या कथेचे नाव आहे वसुंधरेचा संघर्ष. तो काळ ज्या काळी स्त्रियांना शिक्षण देणं किंवा घेणं पाप मानलं जायचं, अशाच काळी एका ग्रामीण गावात वसुंधरा नावाची एक मुलगी राहत होती. तिला शिक्षणाची ओढ ध्यास कायमच, त्यामुळं लिहिण्या वाचण्यापेक्षा जास्त शिक्षण तिनं शाळेला न जाताच घेतलं होतं आणि तेही आजूबाजूच्या लोकांकडून व घरातील पुस्तकातूनच.
एके दिवशी तिनं तिच्या आईला त्यांच्या गावात असलेल्या त्या शाळेपलीकडच्या एका बंद खोलीबद्दल खूप उत्सुकतेनं विचारलं, काय गाई, काय आहे त्या शाळेपलीकडच्या बंद खोलीत? आई खूपच रागानं उत्तरली, तुला कशाला हव्यात ग नको त्या चौकशा, तू तुझं काम कर. या उत्तरानं ती थोडी निराश झाली, पण तिच्या मनातल्या कुतूहलामुळं ती शांत राहिली नाही. त्याच दिवशी संध्याकाळी हातात छोटासा कंदील व मनातील असंख्य प्रश्नांसोबत ती एकटीच त्या बंद खोलीत गेली. भयान शांतता व खूप अंधार असलेला त्या खोलीचा तिने दरवाजा उघडताच कोष्ट्यांच्या असंख्य जाळ्यांनी व धुळीच्या लोटांनी तिचे तिच्याच नवीन संघर्षमय जीवनात स्वागत केलं. बऱ्याच वर्षांपासून बंद असलेल्या त्या खोलीत कंदिलाच्या दुर्मिळ अशा प्रकाशात अनेक स्त्रियांनी लिहिलेल्या आत्मचरित्रांचा, कथांचा, कादंबऱ्यांच्या पुस्तकांचा वास वसुंधराला लागला होता. तिला आता उमगलं होतं की ती खोली म्हणजे तिच्या स्वप्नांचं खूप मोठं भांडार आहे. ती घरी परतली. त्या रात्री तिला झोप लागणं खूपच मुश्किलीचं झालं होतं, कारण त्या बंद खोलीतील अनेक पुस्तकांनी त्यांच्या विचारात वसुंधराला मग्न केलं होतं. वसुंधराच्या घरची परिस्थिती ही थोडी बेताची असल्यामुळं ती त्यांच्याच गावातील एका पंडितांच्या घरी कामाला जायची. तिथे ती बरेच बरेच ज्ञान घ्यायची. तिथे ती कामही करायची व शिक्षणही घ्यायची. यानंतर वसुंधरा दररोज रात्री त्या बंद खोलीत जाऊन एक एक पुस्तक घेऊन वाचत होती. कालांतराने वसुंधराने त्या बंद खोलीतील सर्व पुस्तके वाचून त्यातून बरीच प्रेरणा घेऊन असा निश्चय केला होता की आपणही स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून द्यायचा आणि आपण त्यांना शिकवायचं. सावित्रीबाई फुले, मदर टेरेसा, झाशीची राणी, राजमाता जिजाऊ यांच्यासारख्या अनेक स्त्रिया स्त्रियांच्या शिक्षणासाठी लढल्या आहेत, स्त्रियांच्या स्वातंत्र्यासाठी लढल्या आहेत. स्त्रियांच्या होणाऱ्या शोषणातून त्यांना मुक्त करण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केलेत. त्यांच्या प्रयत्नांना आपणही साथ द्यावी असा विचार वसुंधरानं केला. त्यानंतर एके दिवशी वसुंधरा आपल्या मैत्रिणींसोबत त्या बंद खोलीत गेली. त्यांनी मिळून ती खोली स्वच्छ करून तेथील पुस्तके व्यवस्थित लावून गावातील सर्व मुलींना गुप्तपणे एकत्रित बोलावून त्यांना स्त्री शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं आणि त्याच दिवसांपासून त्यांचं शिक्षणही सुरू झालं. हा प्रकार बरेच दिवस चालू होता. थोड्या दिवसांनी हे सर्व वसुंधराच्या आईला समजलं. वसुंधराच्या आईने तिला तेव्हाच बजावलं होतं, हा सर्व प्रकार बंद करायला सांगितला. पण वसुंधरा खूप जिद्दी व धाडसी असल्यामुळं तिनं असा निश्चय केला की आपण आपल्या आईचा विरोध स्वीकारण्यापेक्षा आपण तिलाही स्त्री शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊ. पण तोपर्यंत खूपच उशीर झाला होता, कारण संपूर्ण गावात वसुंधराबद्दल खूप चुकीचं व वाईट मत निर्माण झालं होतं. संपूर्ण गावात वसुंधराच्या या उपक्रमासाठी विरोध होता.
वसुंधराचं पूर्ण गाव हे अज्ञानाच्या अंधाराखाली बुडलेलं होतं. त्यामुळे कोणीही वसुंधराला प्रोत्साहन, शाबासकी दिली नाही. या उलट वसुंधराचं स्वप्नांचं भांडार म्हणजेच ती बंद खोलीत जाळून टाकली होती. हे सर्व वसुंधराला कळालं. आतापर्यंत वसुंधरानं आपल्या आईबाबांना स्त्री शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलंच होतं. आता बाकी होते ते फक्त गावकरी. यानंतर वसुंधरा त्यांच्या गावातील पंचांच्या सभेत जाऊन कडाडली, तुम्ही जरी आमच्या स्वप्नांची पुस्तके जाळली तरी तुम्ही आमची स्वप्ने कधीच जाळू शकत नाही. या वाक्यानं गावातील एका पत्रकाराचं लक्ष वेधून घेतलं. त्या पत्रकाराने वसुंधराची भेट घेऊन सर्व परिस्थिती जाणून घेतली व असा निश्चय केला की तिला आपण सहकार्य करायचं. व आजूबाजूच्या गावात जाऊन त्या पत्रकाराने या मुलीची कथा सांगण्यास सुरुवात केली. आणि गावातील काही लोक, आजूबाजूच्या गावातील काही लोक हे शिक्षित असल्यामुळं त्यांना वसुंधराच्या मनातील भाव समजले होते. त्यांनीही वसुंधराला सहकार्य करण्याचा निश्चय केला आणि यानंतर वसुंधरासोबत वसुंधराच्या या उपक्रमात साथ देण्यासाठी अनेक लोक पुढे आले व त्यांनी मिळून एक आंदोलन करण्याचं ठरवलं. यानंतर वसुंधराला यश मिळत नव्हतं. यानंतर गावात अनेक वादविवाद झाले, अनेक सभाही झाल्या, पण काही वसुंधराला यश येत नव्हतं. पण थोड्याच दिवसानंतर वसुंधराच्या या उपक्रमाला यश मिळालं. गावातील लोक हे स्त्रियांच्या शिक्षणासाठी सहमत झाले. आजूबाजूच्या गावातील अनेक मुली शिकू लागल्या. त्यांच्या गावातही मुलींना शिक्षणासाठी हक्क मिळाला होता आणि वसुंधराचं शिकवण्याचं आणि शिकण्याचंही स्वप्न साकार झालं होतं. धन्यवाद.
पाटील आपल्यासमोर माझी कथा मांडत आहे, लहानपणीच्या आठवणी. सकाळी सकाळी उठणे थोडे नकोसे वाटते, पण काय करणार, शाळेला तर जावं लागायचं. आंघोळ झाली की गणवेश घालायचा व नाश्ता करायचा व आपल्या आईबाबांचे आशीर्वाद घेऊन शाळेला निघायचं व आपल्या दिवसाची मस्त अशी सुरुवात करायची. शाळेला गेले की शाळेची प्रार्थना. आमच्या शाळेत खूप प्रार्थना असायच्या, पण मला हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे ही प्रार्थना खूप आवडायची, कारण हीच प्रार्थना आपल्याला माणुसकीचे नाते शिकवते. प्रार्थना झाली की वर्गात जायचं व शिक्षकांना वंदन करायचं. एकदा शिक्षक शिकवायला लागले की असं व्हायचं की त्यांचा तास कधी संपतोय आणि डबा खातोय असं व्हायचं. डब्यात काय दिले आईने ही एक वेगळीच उत्सुकता असायची. डबा उघडला की कोणाच्या डब्यात चांगला पदार्थ आहे त्याच्याकडे जाऊन मागून मागून खायचं. अरे रे, जास्त घेऊ नका, मलाही थोडे शिल्लक ठेवा असे तो म्हणाला की मग थांबायचं. डबा खाऊन वर्गात गेल्यावर थोडा आळस यायचा, पण काय करणार, पीटीचा तास असल्याने मध्ये आनंदही व्हायचा. शाळा सुटली की पालकांची वाट पाहत बसायला लागायचे.
आमच्यात एक शर्यत लागायची की कोणाचे पालक पहिले येतात. या शर्यतीत मी नेहमी हरायचे, कारण माझे बाबा मला नेहमी उशिरा न्यायला यायचे, कारण त्यांना खूप काम असते. या शर्यतीत आम्ही मी खूप वेळा हरायचे आणि अजून हरते. आणि म्हणून सांगते मुलांना, या सर्व आठवणींना जपायला शिका, त्यांना धूळ चढू देऊ नका, कारण ह्याच आठवणी आपल्याला जगण्याला उमेद देतात. या सर्व आणि आपल्या शिक्षकांना व आईबाबांना कधीही दुखवू नका, कारण तेच आपल्या जीवनाचे शिल्पकार असतात. धन्यवाद.
माझे नाव प्रांजल सागर जाधव, कोडोली हायस्कूल कोडोली. मी इयत्ता 7वी तुकडी क येथे शिकत आहे. या मुलांनो तुम्हा दाविते महाराष्ट्राची अभिनव शाल. या मुलांनो तुम्हा दाविते महाराष्ट्राची अभिनव शाल. अशा भूमीला वंदन करूया जिथे जन्मले संत महान. अशा भूमीला वंदन करूया जिथे जन्मले संत महान. अगदी बरोबर ओळखलं मुलांनो. मी आज तुम्हाला संतांची गोष्ट सांगणार आहे. ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. हा गजर आपल्या महाराष्ट्रात आपल्याला सतत ऐकू येतो, मंदिरातून, देवळातून आणि मठातूनही. हातातील टाळ मृदुंग विठ्ठल विठ्ठल म्हणायला लागतात तेव्हा अंगभर एक शिडशिड येते. विठू माझा लेकरूवाळा संगे गोपाळांचा मेळा. विठू माझा लेकरूवाळा संगे गोपाळांचा मेळा. हे शब्द रचणाऱ्या संत जनाबाईंची गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. अगदी साधा राहून कष्ट करून जर आपण त्या परमेश्वराची आठवण ठेवली ना, मग तो परमेश्वर राम असो, कृष्ण असो की पंढरीचा पांडुरंग असो, आपल्या भोवती सतत रेंगाळत असतो. आपल्याबरोबर उठतो, बसतो, खातो, पितो आणि आपली कामही करतो बरं का. ती कशी ते मी सांगणाऱ्या गोष्टीतूनच कळेल. एक दिवस खूप काम करून करून जनाबाई खूप दमली होती, पण रात्रीचं दळणही राहिलं होतं. ती राहणं शक्यच नव्हतं. बिचारी जनाबाई आपल्या जात्याजवळ जाऊन बसली आणि म्हणाली, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुके तू ए रे बा विठ्ठला, तू ए रे बा विठ्ठला. असे म्हटल्या म्हटल्या पंढरीचा विठुराया तिची हाक ऐकून तिच्या दरवाजासमोर येऊन उभा राहिला आणि तिच्याबरोबर दळणही दळू लागला. दळता दळता जनाबाईला झोप लागली. राहिले तर पांडुरंग दळत राहिला, दळत राहिला आणि असं भानावर झाला, अरे पहाट झाली आहे, माझे भक्त मला उठायला येतच असतील, जर मी ते नसलो तर. असे म्हणून पांडुरंगाने एकदा जनाबाईंच्याकडे मायेने पाहिले, आपला शेला घेतला आणि तिकडून निघून गेला.
तेवढ्यात बडवे आलेच. बडवेंनी विठ्ठलाला उठवायला पूजा आरंभ केली. चुकून त्यांचा हात विठ्ठलाच्या शेल्याला लागला. त्यांना धक्काच बसला, कारण त्यांच्या हाताला पीठच पीठ लागलं होतं. मग काय, एकच गोंधळ. पूर्ण पंढरीला बोलता बोलता ही बातमी कळाली. अरे पांडुरंगाच्या शेल्याला पीठ आहे, अरे पांडुरंगाच्या शेल्याला पीठ आहे. आणि त्यांनी आपापली मते मांडायला सुरुवात केली. ती कशी ते बघा. पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ, पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ, कोणा घरचे दळण आला दळून विठ्ठल, कोणा घरचे दळण आला दळून विठ्ठल. पीठ चाखले एकाने म्हणे आहे ती साखर, पीठ चाखले एकाने म्हणे आहे ती साखर, पीठ हुंगले दुजाने म्हणे सुगंधी कापूर, पीठ हुंगले दुजाने म्हणे सुगंधी कापूर. परी कुणा कळेना मनी उठले वादळ, परी कुणा कळेना मनी उठले वादळ, पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ, झाला राऊळी गोंधळ. कुणी शेला झटकला पीठ उडून जायना, कुणी शेला झटकला पीठ उडून जायना, बुचकळल्या पाण्यात पीठ धुवून निघेना, बुचकळल्या पाण्यात पीठ धुवून निघेना. झाली संचित पंढरी, झाली संचित पंढरी, पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ, झाला राऊळी गोंधळ. हे ऐकून संत जनाबाई धावत पळत आल्या आणि एका कोपऱ्यातून पांडुरंगाला पाहू लागल्या. त्यांचे डोळे भरून आले, कारण तो शेला नव्हताच मुळी, कारण तो शेला नव्हताच मुळी. पांडुरंग आपला शेला जनाबाईंच्या घरी विसरून गेले होते. मग त्यांनी काय आणले? ठिगऱ्याच्या पांघऱ्याला शेला म्हणती सकळ, ठिगऱ्याच्या पांघऱ्याला शेला म्हणती सकळ, फक्त जनीस दिसली होती तिची ती वाकळ, फक्त जनीस दिसली होती तिची ती वाकळ. कशी मागावी कळेना जनी जनी रडे घळघळ, कशी मागावी कळेना जनी रडे घळघळ, पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ, झाला राऊळी गोंधळ. मित्रांनो, ही गोष्ट भक्त आणि भगवंत यांच्यातील सुंदर नातं असं आपण ऐकलं. नामाय संत जनाबाईंच्या आयुष्यात असे अनेक प्रसंग घडले आहेत. नामायची जनी म्हणून ओळखला जाणाऱ्या संत जनाबाई आणि पंढरीच्या विठुरायाला माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.